म्हातार चला ऐकून
तुमचं नाव सांगा.
गोविंदराव.
गोविंदराव.
हम्म.
वडिलाचं नाव?
चंद्रबाबा पाटील.
पेमराव पाटील.
हम्म. हम्म.
आडनाव?
हाजी.
फाजगे. बर, जवळ एक. बर. श्री संत योगीराज निवृत्ती महाराजांना तुम्ही बघितलंय? कुठं बघितलंय?
गावात.
हे गाव तुमचं दगडसांग दगडसांगवी.
हां.
बर.
का ते आलं असं आबाळ आलं, पाणी पडणार, पाणी उघाड पडले.
हं.
उघाड पडल्यावर म्हणले महाराज पाणी पडणार झालं, ठेवा नदीला भांडं म्हणला. एवढं भांडं ठेवलं आणि घरात जा म्हणला. गाव झाक घातला, भग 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 आदन आलं. आदन आलं, टाका पाणी म्हणला अंगावर.
हं.
लोक म्हणजे कसं टाका हे पोहतं.
हं.
दुसऱ्याचं लाकूड आणा म्हणला, त्याला बांधा म्हणला आणि पाणी टाकलं.
हं.
आम्ही बघतो हा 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 थंड गार पाणी म्हणायचं.
हं. हं.
हा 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 थंड गार. आम्ही खता हसायचं.
हं.
आणि एवढं उकळी आलं पाणी थंड म्हणालं.
ते
हं.
तेवढं भांडभर पाणी घेतलं
ते काढून झाले काय पोते मोठे छापत.
हं.
आणि मग
हं.
मग काय केलं,
हं.
आणाचीच म्हणला, तीच आणलं करा पण म्हणला.
हं. हं.
त्याला एवढा टोपलं पण गटगट पिला दरकून ढकून जरा गरजेला काय हो कुठलं म्हणला.
हं. हं.
महाराज ऊन पडलं कुठं गरजेला, ह्या गरजेला म्हणता.
हं.
नाही हो महाराज, बघायचं गरजेला म्हणता. एका ढगाला निघाला पाणीच पाणी झालं म्हणा.
हां, पावसाळ्यामध्ये उ उघाड पडले होते.
हां, पावसा उगा
बरं बरं.
शेदा आणि भक्ती नाही.
हां,
आमच्या गावात पाटलाच्या एका माणसाला म्हणला, पाटलाचे एक होतं माणूस भाऊसाहेब पाटील म्हणून, त्याला मला तुझं बुडून जातोय रे म्हणला.
कोणाला? काय कोण? हं. हं.
हा हे काय म्हणतो, खरोखर बुडालं.
त्याला लेकरू बाळ झालं नाही?
हां,
बर. मुलगा झाला नाही?
मुलगा झाला एकच पोरगी झालं ना.
बर.
मग मी निघालो शेताला.
तुम्ही? हां.
अरे काय ते बोलतो मी नाही तुमच्या.
हं.
आलो जावा म्हणून रपकून पुढे आले की धरला दोन खत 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 हसले.
हम्म. हम्म.
पाठीवर हात ठेवी नाही.
हम्म.
पाय म्हणला तुझ्या जेवणपणात लय वनवास होईल म्हणला आणि म्हातारपणात राजभक्ती म्हणला.
हम्म. हां.
बराबर झालं बघा.
बरं, म्हातारपणी राजभोगशील म्हणले निवृत्ती महाराजांनी.
हा म्हातार निवडलं आता राजच आहे ना.
राजच आहे तुम्हाला
आता उघड आम्हाला बस वाटला म्हणाला.
शेतामध्ये.
हा बरा बनवा झा व्हाया तितका झाला देवांत.
बरं बरं. आता काय वय आहे तुमचं?
आज तुला म्हणला एकच मुलगा, हा तुझा दुसरा नाही म्हणला, एवढाच मुलगा झाला बघा
एकच मुलगा? हां, हे एक मुलगा तुमचा.
एकच
काय नाव तुमचं?
माझं नाव माधव गोविंद फाजगे.
बहादर.
महादेव गोविंदराव फाजगे.
हा
बरं बरं. तुमचं वय काय आहे आता?
माझं वय असं सत्तर त्यावरून असं.
सत्तरच्या वर.
हो.
तुमचं वय काय आहे आज?
माझे एकशे दहा वर्ष झाला असेल.
एकशे दहा वर्ष. वा वा. अजून काय शेतामध्ये काम करता? हा
तिथून चढत तिथून येतो.
हो, गावापासून जवळपास दोन किलोमीटर तुमच्या दगडसांगवीपासून.
हा त्या हा पतापासून येतो जातो.
हो हो हो, दररोज. बरं, तुमचं तुम्हाला येता पायी आणि हां आणि पायी जाता.
हा पायी पायी
बरं बरं. अजून शरीर मजबूत आहे, खन टणटण.
हा हा हा
<laughs> बरं बरं बरं. योगीराजाची कृपा आहे म्हणा की.
त्या महा त्या महा ते महाराजाचीच मला दया आहे.
म्हातारपणी चांगलं होईल म्हणलं तुमचं खरंच चांगलं आहे. हं, कृपा. बरं. महाराज कपडे काय वापरत होते, कसे दिसत होते, आम्हाला काय सांगा.
काहीच कपडा अंगावर राहता नाही.
हं.
येऊन जाऊन ते हे गुंडाळायचं ते एवढंच, दुसरं काहीच ठेवायचं नाही.
हं. हं. बरं.
हां
हं.
अंगावर कपडा पण नाही, काय ते गुंडाळायचं एवढंच होतं.
हं. हं. बरं बरं.
हां
रंग, महाराजाचा रंग कसा होता?
हा रंग सावळा होता.
सावळा.
हां
दाढी?
हा बाबा दाढी हे केस.
हां,
हां दाढी राजा मत नव्हते.
हजामत करायची नाही, दाढी राखत होते.
हां दाढी हे केस.
हां, बरं बरं.
हां.